नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे तेल लावून पोळी कशी लाटायची. सर्वप्रथम मी घेतलं इथे उंडा भिजवून घेतलेला कणकेचा, गव्हाच्या कणकेचा, आणि मी गॅस लावत आहे. जोपर्यंत तवा गरम होते तोपर्यंत मी पोळी लाटून घेत आहे. पोळीचा एवढा असा उंडा घ्यायचा आणि छान गोल हे करून घ्यायचं आहे, त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कणिक आहे त्या कणकेमध्ये असं हे करून त्याला पूर्ण कणिक लावून त्याला आता मी लाटणार आहे. असं पोळी लाटली, यात मी तेल घेतलेलं आहे. हे तेल या लाटीवर लावायचं असं. पुन्हा त्याला कणकेमध्ये त्या लाटीला पुन्हा थोडी कणिक लावायची, छान गोल लाटून घ्यायची. अशी गोल गोल फिरवत राहायची म्हणजे ती छान गोल होईल पोळी. तुम्हाला कशी पाहिजे तशी लाटायची, कोणी जाडी घेते कोणी पतली, मी पतली लाटते. माझी झाली आहे पोळी लाटून. आता मी टाकते इथे तव्यावर. तव्यावर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची. तीस सेकंदापर्यंत ती पोळी ठेवायची आणि तिला ती पलटवायची. आता आता ही पलटल्यानंतर दुसऱ्या बाजूनी ती पोळी पूर्ण भाजून घ्यायची आहे. त्याच्यावर थोडेसे ब्राऊन किंवा ब्लॅक असे डाग येईपर्यंत. हे पहा, आता मागच्या बाजूने हे पहा कशी छान भाजल्या जात आहे. एका बाजूने पूर्णपणे भाजून घ्यायची तिला. हे बघा, अशी भाजल्या गेली की तिला अशी पलटवायची. पलटवल्यानंतर बघा ती किती छान पोळी फुगणार आहे पूर्णपणे. काय पूर्ण पोळी फुगली. त्याला म्हणजे अशी एक दोन वेळा पलटून घ्यायची आणि त्याच्यावर टाकायचं असं छान थोडंसं तेल. हे बघा किती छान वेगवेगळे पापुत्रे आले, चार पाच. हे दिसतंय किती सुंदर. अशी पोळी ही पूर्णपणे तयार झाली. तर मी तुम्हाला अजून एक पोळी लाटून दाखवणार आहे. गॅसची फ्लेम कमी करायची जेव्हा पोळी लाटतं तेव्हा, नाही तर जास्त जर तवा गरम झाला की पोळ्या टाकल्याबरोबर करपतील, काळ्या होऊन जातील. अशी लाटायची, याला छान तेल लावायचं. पुन्हा कणिक लावायची.
ही अशी पूर्णपणे लाटल्यानंतर ही पुन्हा अशी तव्यावर टाकायची. तव्यावर टाकल्यानंतर थोडं अगदी पण वीस तीस सेकंद अशी ठेवली, याला बारीकसे बबल्स येतात. त्याच्यानंतर हिला असं पलटवायचं आणि गॅसची फ्लेम वाढवायची. हे वाढल्यानंतर मागे असे थोडेसे काळे डाग पडेपर्यंत, ब्राउनिश डाग पडेपर्यंत त्याला अशी पलटवायची. आता याला पूर्ण हे बघा कसे असे डाग पडलेले आहे ना. तर आता हिला अशी पलटवायची. कशी फुगली आहे बघा. हां, याच्यानंतर याला असं तेल लावायचं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला असं करून गरम असताना याला हे बघा कसे पोळीचे पापुत्रे आले. चार पाच. कशी वाटली माझी आजची पोळी?
वाढते का?
हम्म.
कोण माहीत आहे.
आज मी पहा काय काय केलेलं आहे. तर पोळी केली, त्याच्यानंतर कद्दूची भाजी केली. कोणी त्याला दुधी म्हण दुधी म्हणतात, कोणी दुधी भोपळा म्हणतात, लौकी म्हणतात. ही कद्दूची भाजी केली आहे. त्याच्यानंतर डाळ भाजी केलेली आहे. डाळ भाजी ही अशी डाळ भाजी केलेली आहे. त्याच्यानंतर मी केलेली आहे कढी. कढी पण किती छान झालेली आहे. कढी केलेली आहे आणि या कुकरमध्ये भात आहे. Thank you. Comment करा, लाईक करा, शेअर करा. माझी जर पोळी आवडली असेल तर. आणि अशाच वेगवेगळ्या जर पोळ्या तुम्हाला पाहिजे असेल, शिकायच्या असेल तर मला कमेंट करा. Thank you.